नाव काय भाऊ तुमचं?
माझं नाव अर्जुन संतोष मस्के पाटील.
कुठनं आलेत?
आम्ही मुक्काम पोस्ट पालवण, तालुका जिल्हा बीड.
एकटे आलेत का काय मित्र?
नाही, गावातील माझ्या पूर्ण समाज आलेला आहे. एका घरातून कमीत कमी 2 व्यक्ती आलेले आहेत.
अच्छा, म्हणजे पूर्ण गावातले तुमचे. हा, तर काय म्हणजे तुमचं नेमकं धोरण काय आहे?
हो हो. आमचं धोरण एकच आहे, आमचं स्वप्न, धोरण आणि उद्दिष्ट एकच आहे, फक्त आरक्षण, ते बी OBC मधून आरक्षण, आरक्षण, आरक्षण.
अच्छा, ह्याच्या आधी जसं मनोजदादा जरांगे यांनी सांगितलं होतं की कुणबी सरसकट कुणबी आणि त्याच्या काय लाखोमध्ये सापडलं होतं पूर्ण महाराष्ट्रभरात, पण आता डायरेक्ट म्हणजे OBC मधनं सरसकट OBC मधनं द्या सांगितले, तर त्याच्याबद्दल काय सांग?
बरोबर. सर, मुद्दा असा आहे की कुणबी हाच मराठा आहे आणि मराठा हाच कुणबी आहे. त्यामुळे जर घरामधून एक व्यक्तीचं कुणबी सर्टिफिकेट निघतंय तर तो त्याचा भाऊ आहे, तर तो दुसरा पण कुणबीच झाला ना. तर सरकारनं ह्या गोष्टीचं लक्ष देणं आहे की जर एक घरातील एक व्यक्ती कुणबी असेल तर दुसरा हा कुणबीच आहे. ह्या प्रमाणपत्राचं वाटप त्या हिशोबानं करणे आणि सरसकट मराठा हा कुणबीमध्ये घेऊन OBC मधून सरसकट मराठा आरक्षण देणे आहे.
आता जसं सांगितलेलं आहे सरकारने की एक दिवसाची आणि 8 तासाची परवानगी दिलेली आहे आणि 5000 माणसांचे आंदोलनासाठी व्यवस्था केलेली आहे, तर त्याच्याबद्दल काय सांगाल की?
सर, मुद्दा असा आहे की मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक अष्टमंडळ तयार आहे आणि ते अष्टमंडळ पूर्ण जे न्यायदेवतेने दिलेला जो कौल आहे त्या कौलच्या बाजूनं त्याला प्रतिकार करण्यासाठी किंवा बाजू मांडण्यासाठी पूर्ण फौज एक तयार आहे आणि ती फौज नक्कीच न्यायदेवता आम्हाला त्या बाबतीमध्ये आमचा विचार करून आम्हाला त्याबद्दल न्याय देईल आणि जे आरक्षणाचं त्यांनी अटीतटी घातलेल्या आहेत त्या सर्व व्यवस्थित मराठा बांधवांच्या हिशोबानं होतील.
पण आरक्षणाची चणचण की बाबा आता आपल्याला म्हणजे जसं 10वी पास झालं किंवा 12वी पास झालं की कधी तुम्हाला चणचण म्हणजे वाटली की नाही बाबा आपल्याला आरक्षणाची गरज आहे?
सर, मी स्वतः वैयक्तिक सिव्हिल इंजिनियर आहे. तर ज्यावेळेस माझं 10th झालं होतं त्यावेळेस मी डिप्लोमा करण्यासाठी म्हणजे कॉलेजला ॲडमिशन घेण्यासाठी गेलो होतो. त्यावेळेस वैयक्तिक मला पर्सेंटेज असून पण मला गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागला नव्हता. मला प्रायव्हेट म्हणजे MSBT अंडरच प्रायव्हेट कॉलेजमधून मला ॲडमिशन घ्यावं लागलं होतं. त्याचं कारण असं की मला मराठा असल्यामुळं, ओपनमध्ये असल्यामुळं मला पर्सेंटेज असून गव्हर्नमेंट कॉलेजला एक न मिळालं आणि दुसरा प्रायव्हेट कॉलेजला मला लाखोमध्ये फीस भरलेली मी वैयक्तिक. तुम्ही जर म्हटलं त्याच्या रिसिप्ट दाखवा, अजून पण रिसिप्ट आहेत. आणि माझ्यासोबतच माझ्या गावगाड्यामधलेच जे OBCमध्ये आहेत त्यांच्यामध्ये आणि आमच्यामध्ये जवळजवळ लाखाचा तर फरक होताच, पण आम्हाला सेम मार्क असून पण तो ह्याच्यामध्ये गेलेला गव्हर्नमेंट कॉलेजला आणि मी प्रायव्हेट कॉलेजला होतो.
पण आता तुमचा व्यवसाय काय आहे म्हणजे?
मी एक रेल्वे कॉन्ट्रॅक्टर आहे. हां.